ह्या तिघांनी मनावर घेतल्यावर दोन मिनिटं वेळ द्यायला त्यांचं आभाळ कोसळणार नाही.
पण आपण पालकमंत्री आणि सर्व जी टीम आहे ती प्रातिनिधिक स्वरूपात जिल्ह्यांमध्ये आहे.
नाही, जिल्ह्या- ऐका ना साहेब.
सगळ्या सगळ्या गावात आहे.
नाही, पण आज दौरा आहे ना त्याच्या इथं.
पण गेलो, नायगाव शहरात नुकसान झालं तिथे गेलो.
साहेब, सगळ्यात जास्त- आपण आपण नायगावमधलेच रहिवासी आहोत.
कुंचिली जुनी तशीच भेट द्यायची ना.
सगळ्यात जास्त नुकसान इथं झाली.
मग बरबड्याला सुद्धा नुकसान
बरबड्यापेक्षा जास्त झाली साहेब.
बरबड्याला होतं नुकसान.
साहेब, तुम्ही तुम्ही माझ्या वरी चला घरावर, तुम्ही बघा, प्रत्यक्षात बघल्यावर लक्षात येते. तिथं पूर गेला होता, तिथं- म्हणजे जिथं ऍक्च्युअल नुकसान झालं तिथं तुम्हाला बघायचं नाही.
हो तुम्ही चला बघा,
म्हणजे याचा अर्थ काय समजायचा आम्ही?
आपण जे प्रशासनाने काल परवापर्यंत केलं ते सगळ्यांना माहीत आहे.
अहो केल्या हो केल्या वाचले माणसं.
मंदिर पूर्ण बुजलं होतं, काय अंदाज असेल लक्षात घ्या.
काय परिस्थिती
येत- येताना-
इथं येऊन टपरून जायचं.
हे मंदिर तुम्हाला दिस- शेताची काय परिस्थिती झाली असेल?
पूर्ण गेलेली आहे, पूर्ण
परिस्थिती परिस्थिती आहे तशीच आहे आणि पाहि- पाहिल्यावर पण जाणवतं.
त्यांच्यापेक्षा सहानुभूतीपूर्वक भेट द्यावी.
साहेब साहेब,
त्यांचा तेवढाच इश्यू आहे.
ह्यांना कायला त्रास दिला हो?
आमची भेट घालून द्या. वाटलं तर आम्ही इथे चिखलात बसून तुमची विनंती करता. बसाव काय?
नाही नाही
नाही बसता तुम्ही तसा फोटो कलेक्टर साहेबाला टाका.
मी तुमची भूमिका पर्यंत मानतो आणि अ, विनंती.
तुम्ही जाऊ नका, तुम्ही जाऊ नका, तुम्ही जाऊ नका.
पूर्ण जिल्ह्यामध्ये दौरा आहे असं नाही करता येत.
नाही, असं आम्ही
आम्ही उठणार नाही, आम्ही उठणार नाही, आम्ही बरोबर आम्ही उठणार नाही.
नाही नाही, हा हा सरळ
एकाने कोणतरी बोला मला ते.
सगळे बोल नका, पांढरे एकटाच बोल, एकटाच बोला, एकटाच बोला.
आहे सर, आहे, आहे. तुम्ही कशाला आले मग खाली? तुम्ही यायला नाही पाहिजे होतं, वर वरून जा.
नाही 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 सरांनी मोठेपणा नाही, एक मिनिट, तुमचा आदर आहे, तुम्हाला भेटायसाठीच पाठवा असं नाही.
सरांनी मर्जीप्रमाणे करणार आहात का तुम्ही?
सर, लिहिताना तुम्ही कुंचिली जुनी असं लिहिता आणि फोटो
फोटो काढून घ्या.
फोटो काढून घ्या, शेतात पाणी करा.
चुकीचं आहे साहेब हे.
ठीक आहे, मी आपली भूमिका परत एकदा मांडतो सरांकडे.
हा, इथे आम्ही
नाही नाही, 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 असं नका करू. ही भूमिका प्रशासनाने आपल्याला मदत केली, आपल्या बरोबर तुम्ही पण आमच्या बरोबर होते, असं नाही, असं नाही. असं नाही. प्रशासन
ऐका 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 ना, ऐका ना दादा, ऐका ऐका दोन मिनिट.
आम्हाला तिथं
तुमच्या तुमच्या गावातलं ऐका, दोन मिनिट ऐका ना.
ऐका सर, एवढं जवळ येऊन जायचं नव्हतं वापस. ऐका, इथं आलते ते.
जिल्ह्यापेक्षा जिल्ह्यामध्ये जेवढं नुकसान झाले तुमच्या गावातलं नुकसान अतोनात झाले, मला जाणीव आहे त्या गोष्टीची. परंतु जिल्ह्यामध्ये सर्वत्र आदेश जरी तुमचं ऐका ना, ऐका दोन मिनिटं.
ऐकून घ्या ना. घरी आलते का ते?
जरी- ऐका ना.
आणि फक्त पाचच मिनिटाचा रोड, पाचच मिनिटं लागतात.
पालकमंत्री पालकमंत्री तुम्ही ऐका ना, पालकमंत्री जरी इकडे आले नाहीत मान्य, तरी तुमच्या गावचा शंभर टक्के एकशे एक टक्का ऐका,
वरच्या कुंचेलीला काय काम आहे?
ते सर्व
एकशे एक टक्का सर्वे विकास
हे बघा, प्रशासनाने पूर्ण आपल्याला मदत केली असं नाही. ह्या- ह्या भूमिकेत आपण जाऊ नका. सर्व प्रशासन कामात आहे. सर्व कामात आहे. आपण आज
प्रशासनात हुकुमशाही आहे का?
व्हीआयपी साठी
प्रशासनात हुकुमशाही आहे
नाही, असं केलं नाही आपण. इथं सगळं काम केलं.
जुनं गाव घेतलं असताना तुम्ही नव्या गावातून वापस कसं काय जाता? आणि शंभर टक्के नुकसान खालच्या गावचं असताना तुम्ही वरच्या गावातून वरच्या गावातून तुम्हाला कसं लक्षात येणार? पूर कुठं आहे? वरच्या गावात कसं लक्षात राहणार?
नाही, परत एक परत परत एकदा आपण हे करू, पण असं नाही म्हणजे आपण प्रशासनाने मदतच झाली, तुमची पण झाली, आपण सगळ्यांनी मिळून केलं ते.
मी माझं एकच म्हणणं आहे.
तुमची मदत झाली, आम्ही तुम्हाला
मला सांगा, पालकमंत्री साहेब जर दोन मिनिटं इथं भेट दिली, काय आभाळ कोसळणार आहे? त्यांचं काय कोटी रुपये?
जिल्ह्यातच भेट देतो.
अहो, जिल्ह्यात आम्ही जिल्ह्यात जिल्ह्याच्या बाहेर तर नाही.
नाही, जिल्ह्यात भेट
अहो, जिल्ह्यातून ये तुम्ही गेले ना, तुम्ही वापस अर्धवट गेले.
पुरा जिल्ह्यात आहे का? जिल्ह्यात
वरच्या गावचा
पालकमंत्री हुकुमशाही.